आम्ही फॉर्म भरले होते, कॉलेज प्रशासनानं आमच्याकडून फॉर्म भरून घेतले होते, पण त्यांनी आम्हाला आत्तापर्यंत म्हणजे रिसीट पण दिलं नाही आहे. त्यांना आम्हाला भरोसा दिला होता की आम्ही तुम्हाला देणार म्हणून, आणि अजून दिलेलं नाही आहे.
आणि आमचे फॉर्म भरून घेतले, फी भरून घेतली, पेन्सिलला फॉर्म भरून घेतले, आम्ही भरतो म्हणले पण भरलेले नाहीत.
परीक्षेच्या तोंडावर यांच्या रिसेटमध्ये मुलगीचे डुप्लिकेट साईन करून विषय बदलून दिलेला आहे.
त्या म्हणताय की ज्यांचा रिसीट नाही भेटलेला त्यांचा 24 तासात फॉर्म भरून घेऊ, ह्याची जबाबदारी आमची. जर असं नाही झालं तर आम्ही काय करायचं? हा पूर्णपणे स्कॅम आहे आमच्यासोबत एक.
प्रशासनाकडे आम्ही फॉर्म जमा केले, खरं आमच्यापर्यंत अजून रिसीट आलेले नाहीत. कॉलेज प्रशासनानं कुठे ठेवले काय माहिती आहे, त्यामुळे त्यांनी लवकरात लवकर हे करावं.
हो, नाही आले. आम्ही फॉर्म भरले होते, कॉलेज प्रशासनानं आमच्याकडून फॉर्म भरून घेतले होते, पण त्यांनी आम्हाला आत्तापर्यंत म्हणजे रिसीट पण दिलं नाही आहे. त्यांना आम्हाला भरोसा दिला होता की आम्ही तुम्हाला देणार म्हणून, आणि अजून दिलेलं नाही आहे.
मग आता तुम्हाला काय सांगितलं त्यांनी, तुम्ही परीक्षेला बसू शकताय, नाही बसू शकताय, कशा पद्धतीने?
ते आता बोलल्यात तरी की आमचे फॉर्म एका दिवसात भरून दिला, पण आता काय कशाच्या भरोशावर आम्ही त्यांच्यावर विश्वास ठेवायचा माहीत नाही.
आणि आमचे फॉर्म भरून घेतले, फी भरून घेतली, पेन्सिलला फॉर्म भरून घेतले, आम्ही भरतो म्हणले पण भरलेले नाहीत. आत्ता 2 दिवसात परीक्षा आल्या आणि आमचे फॉर्म पण मिळाले नाहीत, रिसीट नाही, आमचा नंबर पण काढलेला नाही, प्रॅक्टिकल पण घेतलेलं नाहीत. आणि आज बोलवलं तर म्हणले मी तुम्हाला 2 वर्ष कॉपरेट केले, माझ्यासाठी मराठीचा आणि जॉग्राफीचा पेपर लिहा. पण आम्ही कसं करायचं, आमचा अभ्यास झालेला नाही. 2 दिवस अगोदर आम्हाला सरांनी सांगितले मराठीचा आणि जॉग्राफीचा पेपर लिहा.
आम्ही फी भरली, कॉम्प्युटर सायन्सची क्लास लावले, पण ह्यांनी आमचं काहीच घेतलं नाही. कॉम्प्युटर सायन्सच्या सरांनी तर दररोज प्रॅक्टिकलला बोलवून घ्यायचे, प्रॅक्टिकल घेत होते आणि आता 2 दिवस आल्यावर सांगायला लागलेत की कॉम्प्युटर सायन्स हा विषयच नाही आहे कॉलेजला. मग आम्ही अभ्यास कसा करायचा?
माझं नाव मानसी वळंजू. मी 11वी आणि 12वी विमला गोयंकामध्ये ॲडमिशन घेतलं होतं, जस्ट because इथे CS आहे, म्हणजे कम्प्युटर सायन्स. आणि आम्हाला सांगितलं होतं की CSला आम्ही अप्लाय केलं आणि आपल्याला मिळेल CS, आणि एवढ्या विश्वासाने आम्हाला इथे बोलवलं होतं आणि आमचं ॲडमिशन पण करून घेतलेलं. 12thमध्ये पण ह्यांनी सांगितलं ना की ह्यांना अजून पण CS भेटलेलं नाही आहे. आणि आत्ता आज 8 तारीख आहे, 11 तारखेला आमचा पहिला पेपर आणि आज आम्हाला हॉल तिकीट दिलं आहे, ते पण CSच्या बदली जॉग्रफी आणि मराठी हे 2 सब्जेक्ट्स घालून दिलेत आणि साईन पण फेक दिली आहे. आणि मला वाटत नाही हे हॉल तिकीट डुप्लिकेट आहे. ह्याचे साईन्स पण चुकीचे आहेत, ब्लर आहे फोटो पूर्ण आणि स्कॅनर पण स्कॅन होत नाही आहे, म्हणजे हे चुकीचं आहे.
पेन्सिल भरून घेतलं.
हां, पेन्सिलनं भरून घेतला होता आमचा फॉर्म.
ते काय तुम्हाला सांगितलंय आता?
आम्ही इथे ज्यावेळेस ॲडमिशन घ्यायला आलो होतो त्यावेळेस त्यांनी आम्हाला फुल प्रॉमिस देऊन सांगितलेलं की तुम्हाला क्रॉप सायन्स हा सब्जेक्ट भेटेल, असे असे सब्जेक्ट भेटेल ज्या की तुम्हाला कॉम्पिटेटिव्ह एक्झामसाठी हेल्प होईल. पण ज्यावेळेस आता त्यांच्याकडे रिसीट द्यायचं आलं टाईम, त्यावेळेस त्यांनी आता रिसीट पण देत नाही आहेत. ज्यांच्या एकेकाचं चुकलेत, साईन चुकलेत, फोटो चुकलेत. माझी तर रिसीट पण आले, माझ्या 2-3 फ्रेंड्स आहेत, रिसीट नाही, नंबर नाही आलेला, म्हणजे प्रॅक्टिकल्स नाही झालेले, थोडक्यात जे झालेत. फक्त एवढं चांगलं की नंबर कुठल्या शाळेत पडला आणि आता रिसीट पण देत नाही आहेत. काय करायचं आम्ही? यांच्या भरोश्यावर पूर्ण कॉम्पिटेटिव्ह एक्झामची तयारी करतोय, 2-2 वर्ष अभ्यास करतोय, बुक्स आणून ठेवलेत. आम्ही कसं करायचं आता पुढं? 2 वर्षावरती 2 दिवसावरती एक्झाम आलेत आमच्या, काय तयारी करणार आहे आम्ही?
आता तुम्हाला उत्तर काय दिले, सांगितले?
आता म्हणतायत की ज्यांचा रिसीट नाही भेटलेला त्यांचा 24 तासात फॉर्म भरून घेऊ, ह्याची जबाबदारी आमची. जर असं नाही झालं तर आम्ही काय करायचं? हा पूर्णपणे स्कॅम आहे आमच्यासोबत. एक फुल सगळं फेक फेक काय पण लावतात, साईन फोटो, आम्ही काय करायचं? संस्कृती आबाजी गामे. मी 12वीला आहे.
12वी शिकतोय. माझं PCB group आहे. माझं सगळे सब्जेक्ट सेम आहेत, म्हणजे ओके आहेत. पण माझी सायन्स की चेंज झाली. मी MSCITला पण, म्हणजे सॉरी, MSCETला पण हे केलं होतं. माझी साईन वेगळी आहे आणि इथं वेगळी लागले. कॉलेजने स्वतःची सही केल्या, म्हणजे सरांनी स्वतःची सही केली. आणि खूप लोकांचं कसं आहे आणि आमचं पण आता काय माहीत नाही, आमच्या जर्नलमध्ये पण कुणाचं नाव नसेल, नाव रफ करून दुसऱ्याचं नाव जोडण्यात आलं आहे इथं. याचा प्लीज कोणीतरी मोठ्या हाय लेवल पोस्टवर जाऊन आमच्यासाठी दखल द्या, हीच फक्त अपेक्षा.
मी समीर अत्तर. माझी मुलगी इथं 11वी 12वी सायन्सला ॲडमिशन घेतलेली होती. कॉम्प्युटर सायन्स या विषयासाठी 12-12 हजार वर्षाला भरलेले आहेत आणि आत्ता रिसिट देताना ते मराठी आणि भूगोल घालून दिलेले आहेत आणि याने IIB बरोबर टाईप केलेला होता.
आणि आज परीक्षेच्या तोंडावर यांच्या रिसिटमध्ये मुलगीचे डुप्लिकेट साईन करून विषय बदलून दिलेला आहे. या कॉलेजचा भविष्यात विना अनुदानित कॉलेजही रद्द झालं पाहिजे, अशी शासनानं अशा दखली घ्यायला पाहिजेत, अशी माझी विनंती आहे.
तर 2च दिवसात नवीन सब्जेक्टचा स्टडी करून पेपर द्या असं सांगण्यात येते कॉलेजकडनं.
नाही, होऊच शकत नाही. पोरांनी 2 वर्ष अभ्यास केला आहे मॅथ्स आणि मराठी आणि भूगोल जो विषय आहे त्याचं लिखाण आहे, ते लिखाण मुलं पूर्ण करू शकणार नाही आहेत आणि रिडिंग पण होणार नाही तेवढं, कारण त्यांनी 2 वर्ष अभ्यासच केलेला नाही. कॉम्प्युटर सायन्सचं तुम्ही प्रॅक्टिकल घेतलाय कॉलेजमध्ये आणि आता तुम्ही सांगताय की कॉम्प्युटर सायन्स नाही आहे. पोरांच्यावर परिणाम म्हणजे, आणि शेवटच्या क्षणाला तुम्ही दिलाय, आज दिलाय तुम्ही हे हॉल तिकीट आणि ते पण देऊन देऊन डुप्लिकेट दिलेलं आहे. प्रशासनानं आहे तो निर्णय काय, पोरांचं नुकसान होऊ नये एवढं करावं. आणि आमची जो विषय आहे ना हे भरलेला आहे, 2 वर्ष पोरांनी कॉम्प्युटर सायन्स म्हणून अभ्यास केलेला आहे, तेच सब्जेक्टमध्ये घ्यावं ह्याच्यात एक्झामला.
तर आमच्या मुलगीचे रिसीट मिळालेले नाही आहे. आज प्रॅक्टिकल होते, तिन्ही सब्जेक्टचे प्रॅक्टिकल झालेले नाही आहेत. पुन्हा ते आता त्यांना नीटचे एक्झाम द्यायचे, त्यांचे पर्सेंटेज होणार कमी होणार आहेत. जे सब्जेक्ट चेंज झालेत ते रिसीट मिळाल्याशिवाय कळणार नाहीत आम्हाला काही. ते सगळा त्यांनी प्रॉब्लेमच करून ठेवला. फॉर्म भरून घेतलाय मुलांकडनं आणि आता सांगतायत की फॉर्म भरलेलाच नाही आहे तुमच्या मुलांनी. आणि आता सांगतायत जॉग्राफी आणि मराठी घ्या. आमच्या मुलगीला हिंदी आणि जॉग्राफी होता 11वीला, ते 12वीला त्यांनी म्हटले की आम्ही फॉर्म म्हटलं भरून घ्या सर, क्रॉप सायन्स घेणार आहे. ते म्हटले नाही, बोर्ड एक्झामच्या वेळेला आपण बघू त्या वेळेला काय करायचं आहे ते. त्यांनी काही भरून घेतलेलं नाही आणि आता ते सगळं सांगतायत की तुमच्या मुलांनीच फॉर्म भरून घेतले, भरलेले नाही.
मधील सर्व विद्यार्थ्यांचा परीक्षा फॉर्ममध्ये विद्यार्थ्यांकडून फॉर्म भरून घेताना त्यांचे आधीचे सब्जेक्ट भरून घेतले, परंतु त्यांच्या परस्पर बदल करून SSC बोर्डाला ते सबमिट केले गेले त्या आणि त्याची कल्पना काही विद्यार्थ्यांना दिली गेली नाही आहे. त्यामुळे कॉम्प्युटर सायन्स हा विषय ज्या मुलांचा आहे त्यांना मराठी व जॉग्राफी असे विषय बदलून देण्यात आले आहेत व काही विद्यार्थ्यांना तर गणित ऐवजी बायोलॉजीऐवजी गणित असा विषय देण्यात आलेला आहे. यामध्ये कॉलेजने फॉर्म भरताना काही विद्यार्थ्यांच्या सह्या देखील खोट्या मारलेल्या आहेत आणि काही विद्यार्थ्यांना तर फोटो देखील चुकीचा आलेला आहे. तर आता याची दखल शासनाने घ्यावी.
आता तुम्ही कॉलेज प्रशासनाला विचारलं नाही तर काय झाले ना?
कॉलेज प्रशासन पहिला तर उडवाउडवीची उत्तर दिली की आम्ही याची तुम्हाला कल्पना दिली वगैरे, पण कोणतीही कल्पना दिली गेली नाही. आजपर्यंत कल्पना दिली गेली नाही. वेळापत्रक देखील आज अखेरच्या दिवशी देण्यात आलं आहे. दुसरी गोष्ट म्हणजे आता कॉलेज प्रशासनानं पहिल्यांदा म्हटलं की आता आहे ते परीक्षा तुम्ही द्या, आहे त्या विषयांची परीक्षा द्या, पण आता जेव्हा लोकांचा उद्रेक पाहता ते लेखी आश्वासन देण्याचं आवाहन करतात व जो काही बदल हवा आहे तो करण्यास ते करण्यासाठी तयारी दर्शवत आहेत. पण आता यामध्ये काय मार्ग निघतो अजून याची काही खात्री नाही आहे. मी ॲक्च्युली विद्यार्थिनीचा भाऊ आहे, निदा समीर अत्तरचा भाऊ अझीम अत्तर आहे.
कॉलेजच्या काही विद्यार्थ्यांची विषय त्यांनी जे मेन्शन केले होते रिसीटवरती ते विषय नाही, ते आज रिसीट आपण दिल्यामुळे त्याच्यावरती कळले. सो तो विषय आपल्याला बदलावा लागणार आहे. त्याची प्रोसिजर बोर्डामध्ये काय करावी लागते याची चौकशी केली आहे आणि त्याप्रमाणे मी प्रोसिजर करून घेते आहे.
चूक बोर्डाची आहे की तुमच्या शाळेची आहे, कॉलेजची आहे?
नाही, बोर्डाची नाही, आपण जो फॉर्म भरलेला असतो त्याच्यावर जे विषय असतात त्याचीच रिसीट येते म्हणून.
ते विद्यार्थ्यांनी फॉर्म भरले.
हां
परीक्षा काही तासावर आलेल्या आहेत. आता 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 नाही, हा गोंधळ होणं कितपत योग्य आहे?
सर, मी आता ऐका, तुम्ही मला म्हटले की काय झालं सांगा, मी सांगितलं.
विद्यार्थ्यांचं नुकसान होणार. विद्यार्थी
आता हे का झालं किंवा कशामुळे झालं हे प्रश्नाऐवजी आपण प्लीज प्रोसिजर करूया का प्लीज?
विद्यार्थ्यांची नावं सुद्धा बदलून आलेले आहेत.
मी बोलते सर.
विद्यार्थ्यांच्या सह्या आणि फोटो.
माझी मीडियाला एक एक हात जोडून विनंती, हे बघा, आपण विद्यार्थ्यांसाठीच तुम्ही पण त्याच ह्यानी मग आपण आधी त्यांचं
मॅडम, विद्यार्थ्यांना काय दिलासा देणार तुम्ही?
सगळ्याची उत्तरं देऊया, पण आधी आपण फक्त आधी प्रोसिजर संपूया सर, प्लीज.
विद्यार्थ्यांना तुम्ही काय दिलासा देणार आहे?
माहिती कळवली.
कळवली हां.
काय म्हणले?
मेल आपल्याला पाठवायचा आहे, त्याची माहिती मला द्यायला वेळ द्या प्लीज. हो, लवकरात लवकर आपल्याला 2 दिवसामध्ये आपल्याला करायचं आहे.
एक्सक्यूज मी मॅडम, आता तुम्हाला जे आढळून आले ते असे किती विद्यार्थ्यांच्या रिसिप्टमध्ये चुका आढळून आलेल्या आहेत?
आम्ही त्यासाठी प्रयत्नशील. एक्झॅक्टली तेच मी आत्ता तसं नाही आहे, मला ऑन the spot सांगता येत आहे.
किती विद्यार्थी होते तुमच्याकडे? किती विद्यार्थी होते जे परीक्षेला आज बसणार होते?
कॉलेजचे विद्यार्थी जवळजवळ 120 विद्यार्थी आहेत. तर आपल्याला मी फक्त मेल पाठवते.